ओळी म्हटल्या, या कवितेच्या ओळींचा अर्थ तुम्ही जेव्हा मोठे व्हाल, खरोखर हे शाळा शिक्षण कंटिन्यू ठेवाल, मोठे व्हाल, पुढच्या वर्गामध्ये जाल, म्हणजे तुम्ही जेव्हा 10वी 12वीच्या पुढे जाल तेव्हा तुम्हाला या ओळींचा अर्थ समजेल. तुम्ही मला ठेचाळाल, रक्त निघेल, काय काम आहे आता त्या रक्त निघलं तर मग ते आता त्याचा काय, आता तुमच्या डोक्यात तुमच्या मनामध्ये त्याची कल्पना तुम्हाला ती क्लिअर होणार नाही. पण कधी होईल? आता सर तुमचे दोन्ही सर रडले, बरोबर की नाही? हां, ही कल्पना जर तुम्हाला आधी माहीत असती की निरोप देतो आपण, आपण दुसरीकडे जाणार आहे, याचा काय अर्थ होतो हे जर तुम्हाला आधी माहीत असतं तर तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त रडले असते. आलं का लक्षात? पण तुम्हाला त्याचा अर्थ माहीत नव्हता म्हणून तुमच्या मनात काय होतं काय. पण जेव्हा तुम्हाला आता तुम्ही तिथून जिथे कुठे जाल नाही का, कोणी आशेवाडीला जाईल, कोणी दुसरीकडे, सरांनी बोललं की कोणी नाशिकला जाईल, तिथून जेव्हा तुम्ही परत पुढे जाल नाही, पुढच्या वर्गामध्ये जाल 10वी नंतर किंवा 7वी नंतर नाही का, जेव्हा पुढच्या वर्गात जाल, दुसरीकडे जाल, त्या त्या ठिकाणी तुमचा हा कार्यक्रम होत राहील. हां, पुढे जसे गेले की शब्द बदलतात. हां, निरोप समारंभ म्हटलेला आहे. पुढे गेल्यानंतर हायस्कूलला गेल्यानंतर तिथे सेंड ऑफ शब्द राहील. काय राहील? Send off. Send म्हणजे पाठविणे. काय केलं जाईल? तुम्हाला पुढच्या शाळेत पाठवलं जाईल. इथून जसं आता आपण पाठवतो की नाही आशावाडीला, नाशिकला, तसं तिथून पुढे काय करतील, परत दुसरीकडे पाठवतील, परत दुसरीकडे. जितकं तुम्ही शिक्षण घ्याल, शिक्षण घेतल्यानंतर ते कॉलेज, ती शाळा सोडायची, दुसरीकडे जायचं म्हटलं की हा कार्यक्रम तुमचा होत राहील. हा कार्यक्रम सरांनी आधी बोलून दाखवला, बोलले ते बरोबर, पण भावना जास्त अनावर झाल्यामुळे ते रडले, बरोबर का? मनामध्ये ते दाटून आल्यावर तर रडायला येतं, बरोबर की नाही? तर ते त्याच्या ते त्या प्रतिक्रिया. सरांनी उदाहरण दिलं की जेव्हा नवरी नाही का लग्न झाल्यानंतर तुमचं लग्न होणारच आहे, हा जो आजचा समारंभ आहे ना, याची आठवण तुम्ही जेव्हा त्या स्थितीत जाल नाही का, तुम्ही पाहिलेलं आहे की नवरी त्या आईच्या कुशीत डोकं घालून रडते, भावाच्या रडते, ते जे बाकीचे असतात त्यांच्याबरोबर ती रडते, बरोबर की नाही? का बरं रडते ती? तर त्या ज्या भावना आहे ना त्या तुम्हाला त्यावेळेस तिथे तुम्हाला त्या कळतील. तुम्ही जेव्हा पुढे जाल त्या त्यावेळेस ते कळतील. हा कार्यक्रम खरोखर या लहान वर्गांमध्ये बऱ्याच ठिकाणी राबवला जात नाही. कुठे राबवला जातो? जिथे मोठे वर्ग आहेत. आता याला आहे ना साधारणतः मी हां, 2-3च वर्ष स्कूल मास्तर म्हणून की जिथे चौथीपर्यंत वर्ग होते, परंतु मुलं कमी होते, एका वर्गात 2-4 2-3 असे, आणि एक एक असल्यामुळे हे बाकीचंच करता करता त्याच्यात वेळ निघून जातो, ते वेळ मिळत नाही. आणि जसे मुलांचा प्रतिसाद जितका मिळायला लागतो ना, तस तशा कल्पना राबवायला, तस तसे इव्हेंट घ्यायला आपल्याला त्याची म्हणजे भावना पण होते, मजा पण येते ते सर्व. तर तुम्हाला ते तेव्हा कळेल. तर ही जी आता याच्यावर जास्त बोलण्यापेक्षा कसं आहे, बोलल्यानंतर त्याचे अर्थ कळले पाहिजे, बरं का, त्याचं ते समजलं पाहिजे. आता तुम्ही जेव्हा या पद्धतीने तुमचे कार्यक्रम पुढे पुढे होत राहतील त्या त्यावेळेस तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि हा कार्यक्रम आजचा जो आहे ना, हे तुम्ही कधी विसरणार नाही. तुम्ही तुमच्या सरांचं रडणं विसराल का? ते लहान आहे का? हा? पण ते रडले, बरं आहे का नाही? हे कधी कोणी विसरणार नाही. का बरं रडले? कोणी मारला होता का त्यांना? नाही ना. त्यांच्या भावना माझ्या सुद्धा अंगावर आहे ना, असे ज्याला काय म्हणतो तुम्हाला अंगावर काटे येणे माहिती आहे का? अंगावर काटे येतात बरं का, म्हणजे एखाद्या वेळेस समजा सर्प जाताना लगेच अंगावर तर्र काटे येतात, किंवा असा काही दुःखाचा प्रसंग घडला तर येतात. काही आनंदाचा जर सुद्धा प्रसंग घडल्यानंतर अंगावर काटे येणे, भावना दाटून येणे, मग अति जर जास्त तीव्र असतील तर मग रडायला येतं, बरं आहे का नाही? पण थोडं त्याची तीव्रता जितकी जशी असेल त्या त्या प्रमाणामध्ये ते होतं. आणि तेच तेच कार्यक्रम बऱ्याच वेळा पाहून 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 मनाची एक अशी एक भूमिका तयार झालेली असते. जरी भावना दाटून आल्या तरी त्या बाहेर जास्त प्रमाणात व्यक्त होऊ द्यायच्या नाही.
गपची बस ना. गपची बस.
दुःख झालं, वाईट वाटलं, पण बाहेर जास्त प्रमाणात ते दाखवायचं नाही.
बस ना.
आता तुम्ही पहा, परत मी तुम्हाला दुसरं उदाहरण देतो. तुम्ही पाहिले, तुम्ही आता तुम्ही ग्रुप मोठे आहे ना तुमचं, त्याच्याकडे तुम्हाला बहुतेक ते कळेल. ती नवरी जेव्हा जाताना रडते नाही का, याला मिठी मारते वगैरे, पण त्यावेळेस तिचे वडील, तिचे पप्पा कुठे असतात? आले का तुम्ही? तिचे बाबा किंवा तिचे पप्पा, आता पप्पा शब्द आहे बरोबर, ते कुठे असतात? नाही, काम नाही करत तिथे. तिथे काय काम करतील? नवरीला बोलवून देतात, ते सर्व लोक तिथे असतात, ते वाजंत्री ते सर्व असतं. तो नवरदेव पुढे गेलेला असतो, त्याला नवरी पटकन घेऊन जायची, त्याला हे असते, ओढ असते. पण त्यावेळेस त्या नवरीचे वडील कुठे असतात? काम नाही करत. तुमचं निरीक्षण कमी. तर ते काय कुठे असतात माहितीये का? मी सांगतो, ते कुठेतरी कोपऱ्यामध्ये असतात. हा, असं तोंड झाकलेलं असतं कशाने तरी, उपारण्याने वगैरे. तेही रडतात, पण जितकी त्या नवरीची आई रडते जोराने, ती नवरी जितकी जोराने रडते तितके जोराने तिचे वडील रडत नाही. ते मनातल्या मनात रडतात, बाहेर ते रडू फुटू देत नाही. जर वडील जर जोराने रडायला लागले तर ती नवरी जाईल का तिकडे?
हा, म्हणून त्यांना माहिती आहे दुःख झालंय, परंतु ते बाहेर प्रगट होऊ देत नाही, बाहेर पडू देत नाही. तसं जसं जसं मोठं मोठं होतं ना, तसं तशी ती भावना कंट्रोल करण्याची ते शरीराची मनाची ती एक तयारी झालेली असते. तर हा जो आजचा सरांनी जो कार्यक्रम आयोजित केला, सर मी आता तुमच्याकडे 2-3 वेळा आलो. खरोखर तुम्हाला खरोखर मनापासून मनापासून त्याला म्हणजे आता त्याच्या पुढे जास्त काही शब्द वापरण्यात अर्थ नाही. मनापासून मला माझे तुम्हाला तुमचे आभार, धन्यवाद. कारण हा जो कार्यक्रम आहे ना, बऱ्याच ठिकाणी पूर्वीची परिस्थिती माहिती ज्यांनी पाहिलेली आहे, इथे काहीच नाही बुवा, या मुलांना कळतच नाही, यांना किती शिकवलं तरी काही यांना येतच नाही, अशी धारणा करून घेतात आणि मग यापुढे शिकवण्याच्या याच्यात ती स्टेप घेत नाही. तसं तुम्ही पूर्वी जसे सर आले ना, सरांना ते विषय ते सर्व आहे बरोबर, तरी पण त्यांनी मागच्या याच्यावर पडदा टाकला आणि पुढे काय करता येईल आणि तुमच्या सुदैवाने सर तुम्हाला भेटले आणि तुमच्या याच्यावरती त्यांनी लगेच म्हणजे पाया तयार झालाय, त्याच्यावरती हे काय परत विटा टाकणे आणि बांधकाम करणे सरांना तुम्हाला एकदम आता इथून पुढे ना अजून तुम्हाला खूप मजा येईल. जे जे तुम्ही त्यांना द्याल ना ते ते तुम्हाला त्याचं आउटपुट मिळेल. जितकं आउटपुट मिळेल तितकं तुम्हाला अजून अजून करण्याचं हिंमत येईल, उत्साह वाढेल. तुम्ही साधारणतः इथे याला जाल आशेवाडीला, बरोबर, तुमचं इकडे लक्ष राहील शाळेकडे, जाता येता जाता येता तुम्हाला सरांची आठवण येईल की काय चाललंय इथली मुलं, हे जे लहान मुलं आहेत ना, हे तुमच्यापेक्षा अधिक तयार होतील.
पाय सोड ना, पाय सोड,
कारण जितके संस्कार लहान वयात जितके दिले जाईल ना, तितके कॅप्चर करण्याची त्यांची तयारी असते.
पाय सोड,
आणि ती तसं तसं हा तुम्ही जेव्हा इथून जाल, या शाळेला तुम्ही जेव्हा तिथलं शाळा तुमचा सेंड ऑफ करेल, त्यावेळेस तुमच्यामध्ये आणि त्या या सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये आणि त्यावेळच्या परिस्थितीमध्ये खूप मोठा बदल झालेला असेल. आणि हा बदल आहे ना तुमच्या भावी वाटचालीला खूप खतपाणी घालणारा, खूप प्रोत्साहन देणारा ठरेल. त्याच्यामुळे तुम्ही हे कंटिन्यू चालू ठेवा. आणि काही वेळेस काय होतं, आपण हे जीव तोडून करतो, खूप मनापासून केलं, पण आपलं कोणी कौतुक केलं नाही, अशी एक मनाची भावना काही याच्यामध्ये तयार होते. पण आपलं कोणी कौतुक करेल याच्यासाठी ही कामं अजिबात करायची नाही. दुसऱ्याने आपलं कौतुक करावं म्हणून काम करायचं नाही. आपण आपली जबाबदारी आहे, आपल्या मनाला समाधान होईल. हा बरोबर. अहो सर, हे रडणं जे तुम्ही जे रडले ना, हे किती पैसे, किती लाख पैसे दिले म्हणजे रडाल. मी तुम्हाला सांगितलं की सर तुम्ही रडा, एवढे पैसे घ्या, शक्य आहे का? हा, याचा जो रडण्यातला जो आनंद आहे तो कितीही पैसे दिले, कितीही किंमत मोजली तरी ती भरून निघणार नाही. अशा अतिशय आता लहान मुलं आहे, त्यांना ते किती कॅप्चर करतात, किती हे करतात, त्यांच्या त्यांच्याप्रमाणे.
पाय सोड. सोड ना.
पण आपल्याला मात्र याच्यातली भावना कळलेली काय असते.
खाली बस.
तर ते तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा आणि सर लक्षात असं आलं की कुठेही जा, तुम्ही शिक्षकही असो, हे या पद्धतीचे कार्यक्रम तुम्ही घेत राहणार, बरोबर?
खाली बस, खाली. खाली बस अरे. उतरू याला.
आणि ते केल्यानंतर त्याचं समाधान आपल्याला आहे ना. माझा एक गुरु हे आहे, आपण आहे ना, आज समजा मी आज इतका पगार घेतला, बरोबर?
अरे गप्प नाही.
त्या पगाराच्या मानानं मी केलं का काम?
नाही.
जर त्या पगाराच्या मानाने मी काम केलं असेल ना, मला संध्याकाळी एकदम शांत झोप येईल मस्त. पण जर नसेल काम झालं तर मग त्या दिवसाचं जे पेमेंट घेतलंय ना, ते असंच घेतलंय आपण, पण ते कुठेतरी आहे ना त्याची हे करावी लागते.
नाही, पोळ्या होत्या. ते पोळ्या झाल्या का ते बांधिते.
आता याच्यात त्या दिवशी तुम्ही असं म्हटलं होतं, आता बसतो मी, हं?
काय?
म्हटलं होतं तुम्ही असं
अक्षरला सांग ना.
संगीत जे काही.